सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज संत कबीराचं अध्यात्म, संत कबीरांचं भगवंताप्रती समर्पण आणि संत कबीरांचं या महाराष्ट्राला, या दिव्य भारताला आणि देवाच्या जीवसृष्टीला त्यांचं जे ज्ञानबोध आहे, आत्मज्ञान आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी जी एक आध्यात्मिक ज्ञानाची जी शिकवण दिली एक संत म्हणून, तर मला असं वाटतं ती असीम आहे, ते शब्दांच्या पलीकडे आहे, पण तरी पण मी सांगायचे प्रयत्न करणार आहे. कारण संत कबीरांचं ज्ञान किंवा संत कबीरांचं जे काव्य आहे, तर आत्तापर्यंत जे विद्वान लोक आहेत, विद्वान महापुरुष आहेत किंवा समाजसुधारक आहेत, जे साधू संत पराकोटीचे आहेत, अक्षरशः त्यांनी सध्या अभ्यासलेला आहे. संत कबीर म्हणजे प्रत्यक्षात चंद्रभागेच्या तीरावरती ज्या वेळेस नामदेवाचं कीर्तन व्हायचं, त्या कीर्तनामध्ये प्रत्यक्षात कबीर असायचे आणि त्या कबीराने प्रत्यक्षात भगवान परमात्मा कीर्तन श्रवण करता करता बेभाम तो नाचत होता आणि नाचता नाचता देवाचं ते पितांबर खाली गळून पडलं आणि ते संत कबीरानं सांगितलं. म्हणजे मी हे का सांगतो प्रसंग, की संत कबीरांची उंची किती होती त्याच्यासाठी मी हे तुम्हाला प्रसंग सांगितलेला आहे. ज्यावेळेस आपण संत साहित्याचं चिंतन करतात त्यावेळेस आपल्याला सगळ्यांच्या लक्षात येतं. संत कबीरांचा एक दोहा आहे, त्याच्यावरती मी बोलणार आहे. संत कबीर म्हणतात, एक घडी आधी घडी आधी में पुनि आध, कबीर संगत साधु की कटे कोटी अपराध. म्हणजे संत कबीरांनी साधू संतांच्या संगतीचं, सान्निध्याचं महत्व सांगितलेलं आहे. आता एक घडी आधी घडी आधी में पुनि आध कसं मोजाल तुम्ही? तर एकदम साध्या आणि सोप्या भाषामध्ये मी सांगेल. संत कबीर म्हणतात साधूची संगती किती महत्वाची आहे, किती वेळाची आहे, तर मी माझ्या शब्दांमध्ये किंवा माझ्या भाषामध्ये साधा आणि सोपं सांगायचे प्रयत्न करणार आहे. जेव्हा आपण डोळे झाकतात आणि उघडतात तेवढा जरी वेळ साधूची संतांची संगती जर प्राप्त झाली तर अनंत जन्माचे कळत नकळत आपल्याकडून जे अपराध झालेले आहेत, जे पाप झालेले आहेत, त्याचं क्षालन होतं. म्हणजे संत कबीरांना त्यांच्या काव्यलेखणीतून एवढंच सांगायचंय की संत प्रत्यक्षात एक तीर्थ स्वरूप आहे. चालते बोलते ईश्वर आहे संत. संत म्हणजे भगवंताचं दुसरं रूप आहे. संत तेची भगवंत, भगवंत तेची संत असं वर्णन साधू संतांनी केलेलं आहे. म्हणून संत कबीरांचं ज्यावेळेस आपण वाङ्मय, ज्यावेळेस आपण त्यांचं लिखाण, अभ्यास त्यांचा आपण वाचन करतात, त्यावेळेस असं वाटतं की अरे बापरे, या महाराष्ट्राला, या दिव्य भारताला असे दिग्गज महात्मे, ज्या महात्म्यांचं नाव जरी ऐकलं किंवा नाव जरी मुखातून घेतलं तर अनंत पापातून आपण मुक्त होऊ आणि त्यांची भक्ती पाहून आपण योग्य मार्गाने त्यांच्या पाठीमागं, त्यांच्या त्या ज्ञानमय वाटेनं आपण जाऊन आपलं स्वतःचं भलं करून घेऊ. खरंच मला असं वाटतं जेवढं बोलू तेवढं कमी आहे, म्हणून एकदा मी परत वाचून दाखवतो तुम्हाला, मग आपण सगळे वाचूया. ठीक आहे. एक घडी आधी घडी आधी में पुनि आध, कबीर संगत साधु की कटे कोटी अपराध. म्हणजे संत कबीरांना एवढंच सांगायचं आहे की जर या जीवसृष्टीमध्ये देवाच्या जर चांगलं जीवन जगायचं असेल, ज्ञानमय जीवन जगायचं असेल, भक्तिमय जीवन जगायचं असेल आणि या अल्प आयुष्याचा या मृत्यू लोकामध्ये जर आनंद घ्यायचा असेल, महत्व समजून घ्यायचं असेल तर साधूची संगती अतिशय महत्वाची आहे. म्हणून संत कबीरांनी त्यांच्या काव्यातून आपल्याला हा बोध दिलेला आहे. माझ्या बरोबर आपल्या सगळ्यांना वाचायचंय. ठीक आहे. पहिल्या प्रथम बाळा मी तुम्हाला एखाद्याला उठून वाचलं तर वाचू शकता तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओम बेटा, उठ बेटा.
एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, कबीर संगत साधु की कटे कोटि अपराध.
सुंदर सुंदर सुंदर. भारतानंद बेटा वाचू शकतो? उठा साधू महाराज.
एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, कबीर संगत साधु की कटे कोटि अपराध.
खूप सुंदर, खूप सुंदर, छान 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 छान. पोरांनो आपण एकदा वाचू हा, ठीक आहे? हो, चला आपण एकदा वाचू. एक घडी आधी घडी आधी में पुनि आध,
कबीर संगत साधु की कटे कोटि अपराध.
जय श्रीराम. गुड.